नवरात्रीनिमित्त तुळजापूरच्या अंबाबाई दर्शनासाठी चालत जाणाऱ्या भक्तांसाठी नानासाहेब काळे विचारमंच यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सोलापूरमधील बलिदान चौक या ठिकाणी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तुळजापूरकडे जाणाऱ्या देवी भक्तांचे स्वागत करत नानासाहेब काळे विचारमंचतर्फे भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रसाद वाटपामुळे भक्तांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि समाधानाचे भाव दिसून आले. याप्रसंगी जयंत शेळके, प्रवीण इरकशेट्टी, निशांत सावळे, बाबू बनसोडे, तम्मा गुडूर, दत्ता बनसोडे, सौरभ कन्हेरे, अंकुर जाधव, अथर्व शिंदे, जयराज बिराजदार, सार्थक साखरे, ओम अंदेली, अजिंक्य गवळी, कुणाल फडतरे, शशीभाई कट्टी, अभिजित कांबळे आणि नागराज घोंगडे उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल स्थानिक नागरिकांनी आणि तुळजापूरकडे जाणाऱ्या भाविकांनी समाधान व्यक्त करत विचार मंचच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले. धार्मिक उत्साह, सामाजिक बांधिलकी आणि सेवाभाव यांचा सुंदर संगम या महाप्रसाद वितरण उपक्रमातून दिसून आला.
बलिदान चौकात आहे, तुम्ही कुठं? हा, इथं बलिदान चौकात आहे.